चिंबारून गेला होता असं एकदम, त्या खारकाला ना पाणी सुटलं होतं. मग आता ह्याच्यात तूप टाकलं थोडंसं आणि भाजून म्हणलं कडक होऊ द्यावा. तर ह्या अशा फोडून बिडून मस्त ठेवल्यामुळं काय झालं, लेकरांनी मोठ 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 खाऊन एवढ्याच ठेवल्यात. तर ह्या कमी झाल्यात म्हणून मी आता अजून एक किलो खारीक आणि एक किलो खोबरं आणलेले. तर हे आता बघा इथं किराणा आणला होता, तर ह्याच्यातच आणलंय. आता हे काय करणार आहे, खारीक ह्यांना आल्या आल्या खारीक आणि खोबरं हे असंच कडक राहते उलट, आणि त्यातनं सोडून बाहेर ठेवलं का, त्यातनं सोडून बाहेर काढलं का लगेच ते असं चिंबारल्यासारखं होतंय. हा आमचा शंभू लागलाय हलवायला इथं, करणार बा खारीक खोबरं हलवायला लागलंय. करपलं बाळा, सरक sir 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 sir.
वास बी यायलाय मम्मा.
अरे अरे अरे
मोठा केला.
शेगड्या ही झाल्या त्या खराब झाल्या, त्या शेगड्या आणायच्या आहेत. तर आता ही जरा चिंबारलेले आहेत, त्याच्यामुळे ह्याला असंच कडक करावं लागणार आहे. आणि बाकीच्या बाहेर आहेत खारीक खोबरं, तर तीच लगेच ह्यांना फोडायला होते, लगेच बांधून ठेवते, सकाळच्याला लगेच दळायला नेते. काजू बदाम पण आणलेले आहेत आणि डिंक पण आणलेलं आहे. तर ते भाजून नंतर केल्याच्या नंतर तुम्हाला व्यवस्थित दाखवूनच फोडून घ्यायला लावते मी ह्यांना. घेतला मी बनवायला एकदाचा सुटवडा, खोबरं, खारका आणि हे बघा इथे एक छोटा काजू आहे, ते हे काही बदाम आहे, इथे काजू आहे. म्हणजे मी कामाला आहे तिथं मशीन आहे, मी स्वतःच दळते, करते चालू. फोटो काढ.
हो.
तर इथं बघा हे गुतल्यावर असं काढावं लागतं, ओलं असल्यामुळे असं कुटाणा होते. ओलं असलं का डास बसतोय त्यांना.
महिना नाही ना, त्यासाठी आज लेट होत आहे.
नाही ना म्हणून जास्त वाढायला असं काढायचं. अलीकडं आणि इकडं आणि इकडं इथं आणि इथं समोर इथं दाखव,
दिसत नाही काय मोठं
इथं दाखव, दिसू दे. इथं बघा असं सुटावडा काढावा लागतो. खाली बस ना बाळा, ह्यातला असा काढावा लागतो मशीनमध्ये अडकलेला पण. हे बघा असा सुटावडा काढ.
किती मस्त
व्हिडिओ व्हिडिओ असं वर धर ना, फोटो काढ.
फुटू. तर बघा काही तर तिथे केलाय सुटावडा.
तर बघा असा झाला सुटावडा. वर धर ना, खाली फरशी कशाला दाखवतोयस?
मग थोडं दे ना आता
तिथं दाखव ना इथं बाळा, इथे ना इथं दाखव.
इथं दाखवायचं.
तर बघा असं झालाय सुटावडा, कसं वाटतंय? चला आता बाकीच्या घरी त्याच्यात काय मिसळायचं ते मिसळायचं. अजून किती किलो बघा,
दोन
दोन किलो थोडंसं कमी.
दहावी झाल्यावर अकरावीत गेल्यावर
हाय गाईज, तर आले कामावरून आता. बाथरूमचं दार का नाही लावलं? तर इथं बघा सुटावडा हे अशा पद्धतीने बनवलेला आहे. आता हे डब्यात भरून ठेवायचं आहे.
मी एवढं
कामावरच मशीन आहे ना, तिथं सुटावडा दळायची. मग त्याच्यावर सगळ्यांचे येतं दळायला, त्याच्यामुळे मग माझं आम्ही राहतो त्या घरमालकाची पण आहे. तर मग तिथं आहे म्हणल्यावर कशाला मग इथं आणला तिकडूनच दळून. तर मी आज येताना काय आणले, बिर्याणी आणली खायला. कुठली रे दिसाना गेली.
आतमध्ये आहे.
हां सुटावडा कधी आता मी खाल्ल्याला त्याला लई दिवस झाले बरं का. शंभू लहान होता तवा खाल्लेला आहे, त्याच्यावर काय खाल्लेला नाही.
हे सुट्टा नाही बघ.
आणि माया लहान होते तेव्हा पण खाल्लेला आहे.
पन्नास साठ रब रबड लावले पन्नास साठ लबर.
तर इथं बघा पार्सल बिर्याणी आणली.
स्वयंपाकाचा लय कटाळा आला म्हणून. आणि तिथं मी येताना एक हॉटेल दिसलं, तिथं रोज बघते बरं का मी ते हॉटेल, सैराट बिर्याणी आहे म्हणून शंभू म्हणतो.
सॅलड बिर्याणी.
आता म्हणलं होतं एखाद्या दिवशी घेईन, पण म्हणलं आता श्रावण महिना लागायचा आहे, कधी घेणं व्हायची म्हणून मग म्हणलं आपलं घ्यावा जाता जाता.
अगं तिथं हे बघ. कुठलं
तर चला, सुटवडा कसा काय वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. बघू बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
हात धुवा की.
मस्त ना, हात धुतलेला आहे स्वच्छ, थोडा काय धुतलंय मी.
हात घालून मग आता घात ना खाल्लं चांगलं लागतं ना.
तर आता याच्यात थोडंसं तूप ओतायचं आणि ते काय म्हणतात त्याला
डिंक साखर.
तूप कशाला ओतायचं?
डिंक ओतायचं असतं, छान राहतं.
साखर मम्मी,
मला नाही आवडत.
थोडीशी साखर आणि
साखर, डिंक आणि तूप ओतायचं.
डिंक वरनं घालतात का दळताना घालतात?
ह्याच्यातच घालायचं, त्यात घातला का चिकट होतं, ते दळत नाही, लाडू होतो त्याचा. तर या सगळे सुटावडा खायला कसा वाटतंय कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.
मग लाडू करायचं का आपण?
तर चला या खायला सुटावडा, कमेंट करून मला नक्कीच सांगा.
आपण लाडू करू का? मग आपलं
चमच्याने खायचं.
भुषा सुकडीवाणी दिसायले, कुणाला कुणाला सुकडी आठवते मला कमेंट करून सांगा.
सुकडी म्हणजे काय असतं?
आम्हाला सुकडी होती शाळेत, कशाची म्हणायची चिचुक्याची आहे, पण ते कशाची असायची काय एवढं माहीत नाही.
ए
लाडू गड्ड गोल गोल.
लाडू हां, कुणी ह्याचा लाडू पण बनवतं बरं का, पण मी नाही लाडू बनवणार. ते उगाच शेंगदाण्याचा लाडू खाल्ले आणि वाटण तर नाही बनवायचं, असंच खायचं.
मी बनवून खाणार.
सुकडीसारखं सेम सुकडीसारखं दिसायले. कुणी कुणी सुकडी खाल्ली कमेंट करून सांगा. चला बाय, चहा पाणी करते.